बाबा नमस्कार. मी चिपळूण व्यापारी महासंघटनेचा सचिव उदय होतारी. ह्याच्या बार असोसिएशन आणि हॉटेल यांनी जो आज बंद पुकारलेला आहे, त्या बंदला आपण चिपळूणातून 31 संघटनांचा पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. परंतु आज आमचे सर्व दुकानं आमची चालू राहणार आहेत. परंतु हा जो का शासनाने एकंदर बार असोसिएशन आणि मद्य विक्रीवर जो अतिभयानक असा वाढवलेला जो कर आहे, त्याच्या विरोधात या लोकांनी जो काही बंद पुकारलेला आहे, त्या बंदला आमचा पाठिंबा आहे.
गोंधळी. माझा व्यवसाय हॉटेल खाना खजाना या नावाने ग्रामीण भागामध्ये मी हा हॉटेलचा व्यवसाय करतो. त्या ठिकाणी माझं परमिट रूम पण आहे. सर्वसाधारणतः ही जी लिकर प्यायली जाते, हा जो वर्ग आहे हा मध्यम वर्ग आहे. साधारणतः दिवसाला तो 500 ते 600 रुपये कमवतो. त्याच्यातले एक 200 रुपये आपण एक आपल्या चैनीसाठी किंवा आपल्याला एक सवय जे लागलेली आहे, तिकडं तो 200 रुपये किंवा 150 रुपयाच्या एक साधारणतः आपल्याला परवडेल ह्या दराने दारू घेतो आणि त्याच्यानंतर उरलेले पैसे आहेत तो घरी देतो. पण सरकारने हे जे काही रेट वाढवलेले आहेत टॅक्सच्या माध्यमातून, त्यावेळेला ही दारू विक्री जी आम्हाला करावी लागणार आहे शासनाच्या अधीन राहून, ती नक्कीच त्याची MRP वाढणार आहे. MRP वाढल्यानंतर आम्ही त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा टॅक्सवर आम्ही ते वाढणार, जेणेकरून ते आमच्या इथले जे कामगार आहेत त्यांना पगार मिळाला पाहिजे, आमचा व्यवसाय चालला पाहिजे. पण हा जो वाढीव रेट येणाऱ्या जो 600 ते 700 दिवसाला कमवणाऱ्या वर्गाला ज्यावेळेला तो हॉटेलमध्ये येईल तेव्हा तो त्याला भार सोसवणार नाही. तो पहिल्यांदा येईल आणि त्याच्यानंतर तो इतरत्र दारूची आपली कुठं सोय होईल या ठिकाणी तो शोध करेल आणि हे जे शोध करतोय हे शोध त्यांना घातक आहेत. ते एक तर डुप्लिकेट दारूकडे वाढणार, ते अनधिकृत जिथे दारू मिळते त्या ठिकाणी वाढणार, जिथं काय दारू भट्ट्या आहेत म्हणजे मग गावठी असू दे किंवा गोव्याचे असू दे त्या ठिकाणी ते वळणार आणि ती दारू पिऊन शरीरासाठी हानिकारक असते. ह्यांनी बेरोजगारी तर वाढणार आहेत, पण सर्वसामान्य माणसांचा साधारणतः त्यांचं शरीर म्हणा किंवा त्यांचं जे स्वास्थ्य हे सुद्धा बिघडणार आहे. ते सरकारने नुसतं पैसे मिळावेत ह्याच्या मागं न जागता सर्वसामान्य मध्यम वर्ग आहे त्यालासुद्धा कुठेतरी त्यांनी डोळ्यासमोर ठेवावे असं मला वाटतं.